गुरुवार 5 जून 2025. संत बॉनीफेस रक्तसाक्षी स्मृती. संत योहान लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूंनी स्वर्गाकडे दृष्टी लावून म्हटले, हे पवित्र बापा, मी केवळ त्यांच्यासाठी नाही तर त्यांच्या वचनावरून जे माझ्यावर विश्वास ठेवतात त्यांच्यासाठीही विनंती करतो की त्या सर्वांनी एक व्हावे. हे माझ्या बापा, जसा तू माझ्यामध्ये आणि मी तुझ्यामध्ये तसा त्यांनी तुझ्या माझ्यामध्ये एक व्हावे, कारण तू मला पाठवले असे विश्वास जगाने धरावा. तू जो गौरव मला दिला आहे तो मी त्यांना दिला आहे, यासाठी की जसे आपण एक आहो तसे त्यांनी एक व्हावे. म्हणजे मी त्यांच्यामध्ये आणि तू माझ्यामध्ये, यासाठी की त्यांनी एक होऊन पूर्ण व्हावे आणि त्यावरून जगाने समजून घ्यावे की तू मला पाठवले आणि जशी तू माझ्यावर प्रीती केली तशी त्यांच्यावरही प्रीती केली. हे माझ्या बापा, माझी अशी इच्छा आहे की तू जे मला दिले आहे त्यांनी जिथे मी आहे तिथे माझ्याजवळ असावे, यासाठी की जो माझा गौरव तू मला दिला आहे तो त्यांनी पाहावा, कारण जगाच्या स्थापनेपूर्वी तू माझ्यावर प्रीती केली. हे नीतिमान बापा, जगाने तुला ओळखले नाही, मी तुला ओळखले आहे आणि तू मला पाठवले असे त्यांनी ओळखले आहे. मी तुझे नाव त्यास कळवले आहे आणि कळवीन, यासाठी की जी प्रीती तू माझ्यावर केली ती त्यांच्यामध्ये असावी आणि मी त्यांच्यामध्ये असावा. चिंतन. आजचे पहिले वाचन म्हणजे परमेश्वराचे कार्य करीत असताना कठीण परीक्षेच्या वेळी परमेश्वर आपल्याला सहाय्यास कसा धावून येत असतो व अडचणीतून आपली सुटका करण्यास कसा मार्गदर्शन करतो याचे एक उत्तम उदाहरण आहे. यहुदी न्यायासनासमोर असताना संत पौल परुशी व सदुकी यांच्यातील मूलभूत तात्विक वाद लक्षात घेऊन हुशारीने पुनरुत्थानाचा मुद्दा उपस्थित करतात. त्या दोन गटात पुनरुत्थानाच्या मुद्द्यावरून वाद उद्भवल्यामुळे साहजिकच संत पौलावरील आरोपाचा मुद्दा बाजूला पडतो व त्याची सुटका होते. अर्थात ही सुटका याहूनही मोठी साक्ष देण्यासाठी आहे असे प्रभू येशू ख्रिस्त त्यांना त्या क्षणी प्रकट होऊन पौलाला जाणीव करून देतो. परमेश्वर पित्याच्या तारण करण्याची योजना प्रत्यक्षात उतरवण्यासाठी स्वर्गीय पिता आणि पुत्र एकत्र आले. अखेरपर्यंत त्यांच्यातील ऐक्य अबाधित राहिले. त्यामुळेच मानवाचे उद्धाराचे स्वप्न ते साकार करू शकले. त्याप्रमाणेच पित्याचे प्रेमाचे व गौरवाचे जगात साक्षीदार होण्यासाठी सर्वांनी एकत्र होऊन सलोख्याने हे कार्य करावे म्हणून शुभवर्तमानात प्रभू येशू ख्रिस्त परमेश्वर पित्याकडे त्याचे अनुयायांसाठी कळकळीची प्रार्थना करीत आहे.
उपासनेतील आजही दोन्ही वाचनं ही अशा प्रकारे परमेश्वराच्या कार्यासाठी एकच धैर्याने प्रेरित होऊन एकत्र येऊन गुण्यागोविंदाने सलोख्याने कार्य करण्यासाठी आपल्याला आवाहन करीत आहेत. त्यावेळी संत पौलाची चिकाटी, प्रभू येशू ख्रिस्ताची उपस्थिती व परमेश्वर पित्याचे संरक्षण यावर विसंबून राहण्यासाठी निर्देश करतात.